अजित पवारांकडून पुण्यातील एकता नगरमध्ये पूरस्थितीची पाहणी, मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत, अजित पवारांची घोषणा. खडकवासला धरणातून विसर्ग सुरू, उजेड असेपर्यंत जास्तीत जास्त पाणी सोडण्याचा अजित पवारांचे आदेश. साताऱ्याच्या कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू, सहा दरवाजांमधून दहा हजार क्युसेकनं विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. लवासामध्ये पावसामुळे दरड कोसळून दोन विला ढिगाऱ्याखाली, दोन ते चार जण बेपत्ता, स्थानिकांची माहिती. पुण्यासह साताऱ्याला रेड अलर्ट, पुढचे दोन दिवस मुसळधार पावसाचे, शाळा महाविद्यालयांना उद्या सुट्टी. आळंदीतील इंद्रायणी नदीनं ओलांडली धोक्याची पातळी, पुराच्या पाण्यात दोन कंटेनर वाहत आले, नदीवरील दोन्ही पूल वाहतुकीसाठी बंद. मुंबई आणि परिसरात पावसाचा जोर कमी झाला, रेल्वे आणि रस्ते वाहतूक सुरळीत. तुळशी आणि विहार पाठोपाठ तानसा आणि मोडक सागरही ओव्हरफ्लो, मुंबईतल्या सात तलावांमध्ये सहासष्ट टक्के पाणीसाठा. मुसळधार पावसामुळे पुण्यातील भिडे पूल पाण्याखाली, नागरिकांना सतर्कतेचा इशारा.